आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी गुरु बाळमाळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. राज्याच्या विधिमंडळाचं अधिवेशन सध्या गाजतंय. रोज आरोप प्रत्यारोप यामुळं या अधिवेशनात चांगलाच रंग भरलेला आहे. आता राज्याचं अर्थसंकल्प सादर होईल, पण अर्थसंकल्प सादर होत असताना सध्या सगळ्या राजकीय नेत्यांचं एक वेगळंच लक्ष लागलेलं आहे ते आमदारकीवर. विधान परिषदेच्या 5 जागा भरायच्या आहेत, त्यामुळं प्रत्येकाचं लक्ष आहे ते विधान परिषदेच्या आमदारकीवर. खरं तर यात एकूण 5 जागामध्ये 2 जागा ह्या या केवळ 13 महिन्यासाठी आहेत आणि इतर जागांचा कालावधी जास्त आहे. पण तरीही आमदार व्हायचंच या ईर्षेनं अनेकांनी फिल्डिंग लावलेली आहे. 27 मार्चला या आमदारांची निवड होईल, त्यामुळं आता नावं निश्चित होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळं मुंबई दिल्ली पातळीवर अनेकांनी फिल्डिंग लावलेली आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात एखाद्याला तरी संधी ही नक्की मिळणार आहे. त्यामुळं हा एखादा नशीबवान लॉटरी लागणारा आमदार कोण याची उत्सुकता नक्की आहे.
कोल्हापुरात सध्या विधानसभेचे 10 आमदार आहेत. विधान परिषदेवर 2 आमदार आहेत, सतेज पाटील आणि जयंत आसगावकर. त्यामुळं 10 विधानसभा, 2 विधान परिषदेचे आमदार आहेत आणि आता 13वा आमदार याची निश्चितपणे उत्सुकता आहे.
कोण याची उत्सुकता आहे. आमदार होण्यासाठी अनेकांची मोठी फिल्डिंग आहे. त्यामध्ये माजी खासदार संजय मंडलिक आहेत. भाजपच्या वतीनं सुरेश हळवणकर यांचं नाव गेले अनेक महिने चर्चेत आहे. त्यांचं नाव विधानसभेच्या पार्श्वभूमीवर पुढे आलेलं आहे. 13 महिने का असेना आपण आमदारकी पाहिजे असा आग्रह प्रत्येकांचा सुरू आहे. आणखीन एक नाव आश्चर्यकारकरित्या पुढे आलेलं आहे, ते म्हणजे माणिक पाटील चुयेकर, ॲडव्होकेट माणिक पाटील चुयेकर यांचंही नाव 13 महिन्याच्या आमदारकीसाठी पुढे आलेलं आहे.
सांगली जिल्ह्यात ही 8 आमदार आहेत विधानसभेचे. याशिवाय 2 आमदार हे विधान परिषदेवर आहेत, म्हणजे सदाभाऊ खोत हे विधान परिषदेवर आहेत. दुसरे या सांगली जिल्ह्यात आणखीन एक आमदार आहेत अरुण लाड. त्यामुळं 11वा आमदार सांगलीचा कोण यासाठी उत्सुकता आहे. येथेही इच्छुकांची संख्या मोठी असली तरी सध्या केवळ 2 नावाभोवती चर्चा सुरू आहे. त्यातलं एक नाव आहे डॉक्टर रवींद्र आरळी. आरळी हे जत विधानसभा मतदारसंघातून इच्छुक होते, मात्र तिथे गोपीचंद पडळकरांना उमेदवारी मिळाली. पडळकरांच्या विजयासाठी आरळी यांनी ताकद लावली, त्यामुळे पडळकर विजयी झाले. त्यामुळे आता पडळकरांनी आरळी यांच्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. त्यामुळं डॉक्टर रवींद्र आरळी की पृथ्वीराज देशमुख यांचेही प्रयत्न अनेक महिने सुरू आहेत. त्यामुळे या दोघांपैकी एकाला संधी मिळण्याची शक्यता आहे. कोल्हापुरात जसं संजय मंडलिक प्रयत्न करतायत तसं सत्यजित कदम ही प्रयत्नात आहेत, सुरेश हाळवणकर आहेत, माणिक पाटील चुयेकरांचा प्रयत्न सुरू आहे. याशिवाय इतर कोणाला संधी मिळेल असं वाटत नाही. सोलापुरातही अनेकांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामध्ये विशेषतः मुख्यमंत्र्यांच्या जवळचे मानले जाणारे माजी खासदार राम सातपुते आहेत, प्रशांत परिचारक आहेत आणि माजी आमदार शहाजी पाटील. या तिघांमध्ये सध्या चुरस मोठ्या प्रमाणात आहेत. साताऱ्यात शेखर गोरे आणि मदन भोसले ही नावं चर्चेत आहेत, पण साताऱ्याला संधी मिळण्याची शक्यता फार कमी आहे, कारण 4 मंत्रिपद या जिल्ह्याला दिलेले आहेत, त्यामुळे इथं संधी मिळण्याची शक्यता नाही. इतरही राष्ट्रवादीनं संधी द्यायचं ठरलं तर ईशान सिद्दीकी, आनंद परांजपे, लक्ष्मण हाके अशी अनेक नावं आहेत. भाजपच्या लिस्टवर केशव उपाध्ये, संजय किणेकर, जगदीश मुळीक, संदीप जोशी अशी नावं आहेत. नावं प्रचंड आहेत, संधी फक्त 5 जणांना मिळणार आहे. इच्छुक प्रचंड आहेत, संधी फक्त 5 जणांना मिळणार आहे. त्यामुळे ही संधी नेमकं कोणाला मिळणार, कोण या लॉटरीमध्ये यशस्वी होणार याची आता उत्सुकता आहे. 27 मार्चला ही निवड होईल. प्रत्येकाला वाटते की आपल्याला संधी मिळेल, कारण अनेकांनी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत काहींना उमेदवारी मिळाली नाही, काहींनी पाठिंबा दिला, काहींना शब्द देण्यात आला. आता शब्दपूर्तीची ही वेळ आलेली आहे, त्यामुळे शब्दपूर्ती आपलीच होईल असा आत्मविश्वास काही जणांचा आहे. आता पाहूया नेमका कोणाचा आत्मविश्वास सार्थ ठरतो ते, नेमकी लॉटरी कोणाला लागते, कोल्हापूरला लागते, सांगलीला लागते, सोलापूरला लागते की या भागात कोणालाही न लागता ही जागा मुंबई, पुणे किंवा इतर विदर्भ, मराठवाड्याला जाते. आता उत्सुकता आहे. या संदर्भातल्या घडामोडी वेगावलेल्या आहेत. आपण या घडामोडीवर लक्ष ठेवू.
जे जसं जसे अपडेट होतील तसं अपडेट मी देत राहीन. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.